नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण आता इथे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन हे द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता 8वीचा पेपर बघतोय. तर याच्यामध्ये मराठीचा पेपर आहे आणि सगळ्यात पहिला विभाग आहे गद्य पठित विभाग. आता याच्यामध्ये तुम्हाला पुढे उतारा दिसतोय. आपण उतारा वाचण्यासाठी वेळ घालवायचा नाही, कशा प्रकारे उत्तरं लिहिणार आहोत हे मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. सो प्रश्न पहिला आहे इथे उतार्यावर आधारित. बघा, उतारा नीट वाचा. मुलाच्या उत्तर नदीच्या पाण्याकडे माझी नजर वळली पासून ते पण एवढं मोठं कार्य कशी सुरुवात करावी. तुम्हाला काय वाटतं कोणत्या धड्यातला उतारा आहे हा? तर इथे बघा, आकृत्या पूर्ण करायच्या. पाण्यातील प्रदूषित घटक कोणते? जलपर्णी, प्लास्टिकच्या पिशव्या. पाण्याचा घाणेरडेपणा व्यक्त करणारे घटक कोणते? पाण्यामुळे खडक व काळे पडलेले दलदल, पाण्याचा उग्रदर्प. आता कारणं लिहायचे. लेखकाचं मन कातरलं कारण नदीच्या पाण्याचे प्रदूषण व समस्येची व्याप्ती यामुळे त्याचं मन कातरलं. स्वमत म्हणजे काय की स्वतःचं मत मांडायचं आणि तुम्ही जेही उत्तर लिहाल ते बरोबरच असणार आहे, फक्त व्याकरणावर लक्ष द्या, मग त्याचे मार्क कमी जास्त होऊ शकतात. नदीचे पाणी प्रदूषित होण्यास कारणीभूत असलेल्या मानवी कृती म्हणजे माणसाकडनं नदीचं पाणी कसं प्रदूषित होतं याबद्दल तुम्ही सविस्तर लिहायचे, कारण यासाठी तुम्हाला इथे खास करून मार्क आहेत आणि स्वमताला 2 मार्क आहेत, सो ते फार महत्त्वाचे आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनानुसार कृती करा. तर उताराची सुरुवातच आम्ही काही वेळ बसलो आणि माणसांची चाहूल लागे ना, कोणी दिसे ना, आम्ही तिथे कशाला गेलो होतो, ते आपल्याला माघार घ्यावी लागणार काय, आपल्याला हे झेपेल का इथपर्यंत आहे. तुम्हाला काय वाटतं की कोणत्या धड्यातला हा उतारा असू शकतो? तर प्रश्न असा आहे, झोपडीत दिसलेली भांडी, ॲल्युमिनियमचे पातेलं, 1-2 तवल्या, बांबूच्या पेराचा उपयोग काय की तंबाखू ठेवत किंवा बरणीसारखा उपयोग करत. आकलनकृती बघतोय, लेखिका यामुळे घाबरल्या, पाड्यावरील शांतता आणि भकास वातावरण. आता व्याकरणाचे जे प्रश्न आहेत ते बघा, खालीलपैकी कोणत्या एका वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करायचा आहे? 18 विश्व दारिद्र्य म्हणजे कमवता पुरुष अचानक गेल्याने देवकीकडे 18 विश्व दारिद्र्य आले. निपचित पडणे, दिवसभर कष्ट करून शंकर निपचित पडला होता. हे झाले वाक्यात उपयोग. आता स्वमतासाठी प्रश्न काय आहे की ग्लानी येऊन निपचित पडलेल्या माणसासारखा सारा पाडा निपचित पडला होता. ग्लानी, तर या प्रश्नाचं उत्तर इथे वर्णन केलेलं आहे लेखिकेनं की कसं वाटतं तिला तो पाडा. तर तुम्हाला काय वाटतं की हा धडा वाचून इथे काय म्हणायचं असेल नेमकं, किंवा तुम्हाला काय अर्थ कळाला याचा? ग्लानी येणं म्हणजे शिथिलता येणं किंवा थकवा येणं या अर्थानं तुम्ही घ्यायचं आहे. हा, म्हणून एखादा थकवा आला कसं एखादा व्यक्ती पडून राहतो त्या अर्थानं. आता इथे विभाग 2 आहे, तो पद्य आहे आणि पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचना व कृती करायची. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो, इथपासून ते आळाशी होऊन तरी आळा का तुटतो, भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. तर या कवितेचं नाव काय माहिती आहे का? यातच उत्तर दडलेलं आहे, तुम्ही सांगा बरं पटकन. आणि आकलन कृती काय, खालील आकृती पूर्ण करायची. पाऊस आल्यानंतर झालेले बदल काय काय, तर माती चिखल होते, कुणब्याच्या जीवात जीव येतो आणि हे केव्हा घडतं, पाखरांचा दवा येतो शिवारात पीक पाहिल्यानंतर, ताना रडत उठतो, पाखरांचा थवा हकलण्यासाठी बाप आरोळी मारतो तेव्हा. आता पुढच्या चौकटी पूर्ण करायची आहे, तर बापाच्या हातापायांना माखलेला काय आहे चिखल, ताटातून जन्म होतो ती कणीस, भेगाळलेल्या भुईकडे पाहणारा बाप, नभातून फुटलेला पाणा म्हणजे पाऊस. आणि कोणती कृती सोडवायचे. आता इथे दोन प्रश्न आहेत बघा. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करायचं आणि दोन म्हणजे भाळावरला घामाचा पाणा नभाला फुटतो या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे. आता स्थूल वाचनासाठी आपल्याला इथे एक साठी आपला प्रश्न दिले आहेत, तर शब्दकोशाचा उपयोग लिहायचा, शब्दाचा अर्थ, व्युत्पत्ती, लिंग, समानार्थी वाक्प्रचार व म्हणी यासाठी आपल्याला याचा उपयोग आहे. शब्दकोश पाहण्याची उद्दिष्ट, तर एक म्हणजे शब्दाचा अर्थ करणे, दोन अर्थ माहीत करून घेण्याची सवय लागणे, तीन गरज व महत्त्व लक्षात घेणे, चार शब्दकोश हाताळता येणे. ही झाली उद्दिष्टे. आता पुढे आहे बघा, पुढे ओळी दिलेत प्रश्न चौथामध्ये अलंकार ओळखायचा आहे. तर आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, यासाठी यमक अलंकार हा आहे. प्रश्न काय आहे, पण तसा प्रयत्न यशस्वी होईल का? जिथे प्रश्नचिन्ह तिथे प्रश्नार्थक वाक्य. खालील म्हण पूर्ण करावे, करावे तसे भरावे. आता सामासिक शब्दांचा विग्रह करतोय आपण. आई वडील तर आई आणि वडील, प्रतिदिन प्रत्येक दिवस, जोड शब्द गोर गरीब, भेटीगाठी. आता वाक्यातील काळ ओळखायचा आहे. पंढरपूरला लोक चालत जातात, इथे जात होते किंवा जाणार नाही म्हटले म्हणून वर्तमान काळ आहे. गटात न बसणारा शब्द म्हणजे ज्वारी, बाजरी, माती, गहू तर माती, पाणी जल, सोय तोय तर सोय. आता पुढील वाक्य लेखन नियमानुसार लिहायचे. तर मी प्रवासात होतो प्रकृती बरी नव्हती, मी प्रवास होतो प्रकृती बरी नव्हती. तर इथे आपण पूर्णविराम द्यायचा कारण दोन स्वतंत्र वाक्य आहे. कोंबडा कोंबडी, लिंग बदलायचे, कुत्रा कुत्री. आता उपयोजित लेखनमध्ये त्यांनी काय दिले, सूचना फलक तयार करायला सांगितलंय. तर उद्या शहरातील गावातील पाणी पुरवठा बंद राहील, सूचना फलक तयार करायचा आहे. आणि पुढील उतारा वाचा त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे बघा इथे दिलेली आहेत. ग्रंथप्रेमी टिळक आपण असं नाव दिलेलं आहे याला, या उतार्याला. आता खाली दिलेल्या इथे प्रश्नांची उत्तरे, लोकमान्य टिळक नेहमी कशात दक्ष असत, तर ते लेखाकरिता संदर्भ धुंडाळण्यात टिळक इतके दक्ष असत. दुसरा प्रश्न, लोकमान्य टिळक कशाला जास्त जपत, तर ते आपल्या ग्रंथांना जपत.
बळवंतरावांच्या स्वभावाचे वर्णन लिहा. तिथे प्रश्नाचं उत्तर लिहिले आपण, एखाद्याला नेसते धोतर देतील पण जवळच्या पुस्तकाला हात लावू देणार नाहीत. याचा उताराला योग्य शीर्षक काय? ग्रंथप्रेमी टिळक. आता चौथा पुढचा जो प्रश्न तो खाली दिलेल्या विषयापैकी एका विषयावर 8 ते 10 ओळी निबंध लिहायचा आहे. तर मी काय केलंय, चारही विषयांवर निबंध लेखन दिलेला आहे. तर तुम्ही बघा तुम्हाला कोणता विषय आवडतोय तो. जलप्रदूषण एक समस्या या निबंधावर 12 ओळी आपण इथे लिहिल्या आहेत. पाणी हे जीवनाचे मुख्य स्रोत आहे, पण आज पाण्याचे प्रदूषण दिवसेंदिवस वाढत आहे. कारखान्यांचे रासायनिक पदार्थ, कचरा आणि सांडपाणी नद्या आणि तलावांमध्ये मिसळल्याने पाणी दूषित होत आहे. कचरा टाकणे, प्लास्टिकचा वापर आणि तेल गळती यामुळे समुद्रातील पाणीही प्रदूषित होत आहे. हे प्रदूषित पाणी पिल्याने अनेक आजार होतात, जसे की जलजन्य रोग आणि त्वचारोग. शेतीमध्ये रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा जास्त वापर केल्याने भूगर्भातील पाणीही दूषित होते. त्यामुळे शुद्ध पाण्याचा तुटवडा जाणवत आहे. जलप्रदूषण रोखण्यासाठी आपल्याला नदी, तलाव आणि समुद्र स्वच्छ ठेवले पाहिजेत. प्लास्टिकचा कमी वापर करावा आणि पाण्याचा योग्य वापर करावा. जलप्रदूषण थांबवणे ही आपली जबाबदारी आहे, जेणेकरून भविष्यातील पिढ्यांना शुद्ध पाणी मिळेल. आता दुसरा निबंध बघतोय, माझा आवडता नेता. माझा आवडता नेता छत्रपती शिवाजी महाराज आहेत. ते एक पराक्रमी योद्धा आणि कुशल शासक होते. त्यांनी स्वराज्य स्थापन करून लोकांना स्वाभिमानाने जगण्याचा हक्क दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि गरीब व शेतकऱ्यांसाठी उत्तम प्रशासन निर्माण केले. त्यांची युद्धनीती, शत्रूशी संवाद कौशल्य आणि लोकांप्रती असलेली निष्ठा आदर्शवत आहे. त्यांनी रयतेसाठी किल्ले बांधले, आरमार तयार केले आणि राज्यकारभार सक्षमपणे चालवला. महाराजांचा प्रत्येक निर्णय न्याय आणि सद्भावनेने भरलेला होता. आजही त्यांच्या विचारांनी अनेक नेते आणि तरुण प्रेरित होतात. त्यांच्या पराक्रमाची गाथा सर्वांना मार्गदर्शक ठरते. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज हे माझे आवडते नेता आहेत. आपला तिसरा निबंध आहे माझी आजी. माझी आजी माझ्या कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती आहे. तुम्हाला तुमच्या आजीचं नाव लिहायचं तर लिहू शकता की माझ्या आजीचं नाव, जसं माझ्या आजीचं नाव भागीरथी आहे तसं तुम्ही लिहू शकता. ती खूप प्रेमळ, कष्टाळू आणि समजूतदार आहे. तिच्या गोड बोलण्याने आणि संस्काराने आमचे घर आनंदी असते. आजीकडून आम्ही खूप छान छान गोष्टी ऐकतो. ती आम्हाला पुराणकथा, लोककथा आणि तिच्या लहानपणीच्या आठवणी सांगते. तिचे अनुभव ऐकून आम्हाला जीवनातील महत्त्वाचे धडे मिळतात. ती रोज देवाची पूजा करते आणि आम्हाला चांगले संस्कार शिकवते. तिच्या हातच्या गरम गरम पोळ्या आणि स्वादिष्ट जेवण खूप आवडते. आजारी असलो की ती आमची खूप काळजी घेते. तिच्या आशीर्वादामुळे आमचे घर सुखी आणि समाधानी आहे. माझी आजी माझ्या जीवनातील आधारस्तंभ आहे आणि मी तिच्यावर खूप प्रेम करतो.
आता आपला सर्वात चौथा निबंध जो आहे, शाळा बंद झाल्या तर. शाळा ही विद्यार्थ्यांसाठी दुसरे घर असते. येथे आपण शिक्षण घेतो, मित्र जोडतो आणि विविध खेळ उपक्रमांमध्ये भाग घेतो. जर शाळा बंद झाल्या तर विद्यार्थी घरातच राहतील आणि त्यांना शिक्षकांकडून प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळणार नाही. ऑनलाईन शिक्षणाचा पर्याय उपलब्ध असला तरी तो सर्वांसाठी सोयीस्कर नाही. अनेक विद्यार्थ्यांकडे मोबाईल किंवा इंटरनेट नसल्याने त्यांचे शिक्षण मागे राहू शकते. तसेच घरी बसल्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. शाळा बंद झाल्यास मैदानी खेळ, सहली, विज्ञान प्रयोगशाळा आणि कला, संगीत यांसारखे उपक्रम बंद होतील. यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर परिणाम होईल. म्हणून शाळा बंद होऊ नयेत यासाठी आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. शाळेचे महत्त्व समजून घेऊन शिक्षणासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. सो इथेच आपला ही प्रश्नपत्रिका पूर्ण सोडवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.